हे मशीन बंद झालीच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Bhim आर्मीतर्फे मुंबईतल्या दादर येथे स्वामीनारायण मंदिर या ठिकाणी EVM विरोधात संविधानिक मार्गाने आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाचे नेतृत्व हे भीम आर्मीचे महासचिव अशोक कांबळे यांनी केले, परंतु पोलिसांनी या आंदोलनामध्ये मध्यस्थी करत आंदोलनकर्त्यांना अटक केली. यावेळी पोलीस व भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झटापट देखील पाहायला मिळाली. विधानसभा निवडणुकींमध्ये EVM machine hack असल्याचा आरोप भीम आर्मीने केला होता व त्याच विरुद्ध भीम आर्मीने दादर येथे EVM हटाव देश बचाव असे आंदोलन केले, परंतु पोलिसांनी हे आंदोलन पांगवत भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना अटक केली. यावेळी कार्यकर्त्यांनी भाजप सरकार विरोधात घोषणा देत मोदी सरकार होश में आओ, दादागिरी नहीं चलेगी अशा सरकारविरोधात घोषणा देखील दिल्या. यावेळी अशोक कांबळे यांनी पोलीस प्रशासन हे भाजप सरकारच्या दबावामुळे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत कार्यकर्त्यांना अटक केल्याचा आरोप हा प्रस्थापित सरकारवर केला. तसेच 5 डिसेंबर रोजी शपथ ग्रहण दिनाचा निषेध करत राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा देखील अशोक कांबळे यांनी दिला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta, Dadar.
क्रांतिकारी जय भीम. आज भीम आर्मीच्या माध्यमातून EVM हटाव देश बचाव, EVM ban झालं पाहिजे म्हणून दादर ईस्ट या ठिकाणी आंदोलन होतं. लोकशाही मार्फत ते आंदोलन चालू होतं, परंतु पोलिसांच्या मार्फत ते आंदोलन थांबवलं गेलं आणि हा आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना पकडून मलाही अटक झालेली आहे. माटुंगा पोलीस ठाण्यामध्ये आहोत आणि या सर्व अटकेचा आम्ही तीव्र निषेध करतो. या भारतीय जनता पार्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो. तुम्ही कितीही आम्हाला थांबवणार असणार तरी आम्ही थांबणार नाही. पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये EVMच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि 5 डिसेंबरला ज्या दिवशी तुमचा शपथविधी आहे त्याच दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये भीम आर्मीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये EVMच्या विरोधामध्ये संविधानिक मार्गाने कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आमचं आंदोलन चालेल. आम्हाला तुम्ही थांबवू शकत नाही. आता हे आंदोलन जेवढं तीव्र करता येईल तेवढं तीव्र संविधानिक मार्गाने आम्ही करणार. आम्हाला मंत्रालयाचा उद्या घेराव करावा लागला तरी आम्ही करणार, परंतु हे आंदोलन थांबणार नाही. तुम्ही आम्हाला गोळ्या मारा किंवा फाशीवर चढवा, तुमच्या दडपशाहीला आम्ही घाबरत नाही. संविधान जिंदाबाद, बॅन EVM आणि लोकतंत्र जिंदाबाद.